नमस्कार. आपण जेव्हा मंदिरात जातो तेव्हा गाभाऱ्याच्या बरोबर बाहेर एक कासव शांतपणे बसलेलं दिसतं, बरोबर ना? कधी विचार केलाय की ते तिथे का असतं? अहो, ती फक्त एक साधी मूर्ती नाहीये, त्याच्या मागे एक खूप मोठं आणि अद्भुत रहस्य दडलेलं आहे. चला, आज आपण तेच रहस्य उलगडून पाहूया.
जरा डोळ्यासमोर आणा, मंदिराची ती शांत पवित्र जागा. सगळीकडे उदबत्तीचा मंद सुगंध दरवळतोय, घंटानाद कानावर पडतोय आणि आपण देवाच्या दर्शनाच्या ओढीने गर्भगृहाकडे चाललो आहोत.
पण देवाच्या मूर्तीपर्यंत पोहोचायच्या अगदी आधी आपलं लक्ष वेधून घेतं ते म्हणजे गाभाऱ्याबाहेरचं कासव. ते तिथेच का असतं? यामागे नक्की काय कारण असेल? चला, आज या सगळ्या प्रश्नांची उत्तरं शोधूया.
तर याचं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण दडलेलं आहे आपल्या पौराणिक कथांमध्ये, आणि ते म्हणजे भगवान विष्णूंचा कूर्म अवतार. ही गोष्ट आहे समुद्रमंथनाची. जेव्हा देव आणि दानवांनी अमृत मिळवण्यासाठी मंदार पर्वताची रवी करून समुद्र घुसळायला सुरुवात केली, तेव्हा तो भला मोठा पर्वत समुद्रात खाली बुडू लागला. आता काय करायचं? तेव्हा भगवान विष्णूंनी एका प्रचंड मोठ्या कासवाचं रूप घेतलं, म्हणजेच कूर्म अवतार, आणि त्या पर्वताला आपल्या पाठीवर उचलून धरलं, त्याला आधार दिला. आणि म्हणूनच तेव्हापासून कासव हे स्थैर्य आणि आधाराचं एक खूप मोठं प्रतीक मानलं जातं.
पण थांबा, ही गोष्ट फक्त पौराणिक स्थैर्याची नाहीये. ह्या कासवामध्ये आपल्यासारख्या भक्तांसाठी पण एक खूप मोठा आध्यात्मिक संदेश लपलेला आहे, एक आदर्श आहे आपल्यासाठी.
बघा, कासव कसं असतं? काही धोका जाणवला की ते लगेच आपले पाय, मान, तोंड सगळं काही आपल्या कवचाच्या आत ओढून घेतं, बरोबर? अगदी तसंच भक्ताने मंदिरात प्रवेश केल्यावर बाहेरच्या जगाचे विचार, चिंता, मोह हे सगळं बाजूला सारून आपलं मन आणि आपली सगळी इंद्रिय फक्त आणि फक्त देवावर केंद्रित करावीत. आत्मनियंत्रण आणि एकाग्रतेचा हा किती सोपा आणि सुंदर संदेश आहे, नाही का?
आणि एवढंच नाही, कासवाकडून अजूनही काही गुण घेण्यासारखे आहेत. ते चालतं अगदी हळू, पण सातत्याने न थांबता पुढे जात राहतं. हाच संयम, हीच शांतता आणि हेच सातत्य भक्तीच्या मार्गावर खूप महत्त्वाचं आहे. कारण देवाची भक्ती करताना घाई करून चालत नाही, तिथे श्रद्धा आणि सातत्यच कामी येतं.
याच्याशी जोडलेली एक खूप सुंदर श्रद्धा आहे. असं म्हणतात की हे कासव म्हणजे देव आणि भक्त यांच्यामधला एक दुवा आहे. म्हणजे आपण जी काही प्रार्थना करतो, जे काही मनातलं बोलतो, ते थेट देवापर्यंत पोचवण्याचं काम हे कासव करतं. म्हणूनच बघा, अनेक जण देवाच्या दर्शनाआधी कासवाला नमस्कार करतात.
बरं, तर आपण आत्तापर्यंत पौराणिक आणि आध्यात्मिक अर्थ पाहिले, पण यामागे एक वेगळा ऊर्जेशी आणि स्थिरतेशी संबंधित दृष्टिकोन सुद्धा आहे. वास्तुशास्त्र हे नाव तर आपण सगळ्यांनीच ऐकलं असेल. तर वास्तुशास्त्रानुसार कासव हे सकारात्मक ऊर्जा स्वतःकडे आकर्षित करतं आणि नकारात्मक ऊर्जेला दूर ढकलतं. म्हणूनच मंदिराच्या त्या पवित्र जागेत ऊर्जेचं संतुलन टिकून राहावं, एक शांत आणि सकारात्मक वातावरण कायम राहावं, यासाठी तिथे कासवाची स्थापना केली जाते.
इतकंच नाही, तर कासवाला पृथ्वीचं प्रतीकही मानलं जातं. म्हणजे बघा, जसा त्याने मंदार पर्वताला आधार दिला, अगदी तसाच ते संपूर्ण मंदिराच्या आध्यात्मिक स्थिरतेला आधार देतं. मंदिराचा पाया विटा सिमेंटचा म्हणजे भौतिक असतो, पण कासव हा त्या जागेचा आध्यात्मिक पाया मानला जातो.
तर पाहिलं का, एक साधं दिसणारं कासव, पण त्याच्या एका मूर्तीमागे एक पौराणिक कथा, एक मोठा आध्यात्मिक संदेश आणि वैश्विक ऊर्जेचं विज्ञान असे कितीतरी खोल आणि वेगवेगळे अर्थ दडलेले आहेत.
चला एकदा पटकन आठवून बघूया. कूर्म अवतारातून मिळणारं स्थैर्य आणि आधार, भक्तासाठी इंद्रिय नियंत्रणाचा संदेश, वास्तुशास्त्रानुसार सकारात्मक ऊर्जा आणि पृथ्वीचं प्रतीक म्हणून लाभणारं आध्यात्मिक स्थैर्य. एकाच प्रतीकातून किती वेगवेगळ्या गोष्टी शिकायला मिळतात. तर पुढच्या वेळी जेव्हा मंदिरात जाल तेव्हा त्या कासवाकडे फक्त एक मूर्ती म्हणून बघू नका. त्यामागचे हे सगळे खोल अर्थ आठवा आणि हा विचार नक्की करा की आपल्या आजूबाजूला असणाऱ्या अशा साध्या दिसणाऱ्या गोष्टींमध्ये आणखी असे कितीतरी मोठे अर्थ दडले असतील, नाही का?